नमस्कार मंडळी, सातारा जिल्हा हादरला आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने राज्यभरात खळबळ उडाली आहे. तिच्या तळहातावर लिहिलेले आत्महत्येचे कारण आणि त्यात एका police अधिकाऱ्याचा उल्लेख. भावाचा मोठा आरोप, मेडिकल रिपोर्ट बदलण्यासाठी बहिणीवर टाकला जात होता राजकीय दबाव. डॉक्टर तरुणीने आधीच police अधिकाऱ्याकडे तक्रार दिली होती, पण कारवाई झाली नाही. एफ आय आर नोंदवायला लागले तब्बल पाच तास आणि शवविच्छेदनालाही विलंब, त्यामुळे संशय वाढला. महिला आयोगानेही या घटनेची गंभीर दखल घेतली आहे आणि न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. राजकीय दबाव, पोलिसांची कारवाई आणि एका डॉक्टरचा अंत. शेवटी प्रश्न एकच, न्याय कधी मिळणार? तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.